पुण्यातील आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव सोहळ्याच्या बोधचिन्हाचं अनावरण महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या हस्ते करण्यात आलंय. अवघ्या जगाला आपल्या ज्ञानेश्वरीतून भक्तिभाव अमृतज्ञानाचा संदेश देणाऱ्या आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्मोत्सव यावर्षी मोठ्या आनंदानं उत्साहात साजरा केला जाणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्माचे हे सातशे पन्नासावे वर्ष असून आळंदी देवस्थानकडून याची जय्यत तयारी चालू आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या बोधचिन्हाचं अनावरण maharashtra राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यांनी या बोधचिन्हाला समर्पक संतांची ओळख संबोधली. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यासाठी आणि संजीवन समाधीचं दर्शन घेण्यासाठी अलंकापुरी नगरी आळंदी येथे येणार असल्याचं सांगितलं. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Pune.